मी सातारा जिल्ह्याचा पहिला हिंद केसरी आहे आणि साहेब तुम्ही राजकारणातले हिंद केसरी आहे सातारा जिल्ह्याची. आज आम्हाला अभिमान आहे की आमच्या जिल्ह्याचा खूप मोठा एक राजकारणातील नेता, त्याच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे साहेब. म्हणून आज आम्ही तुमच्या उपस्थितीत आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. साहेब, तुम्ही अनाथांचे नाथ आहात. आज आमच्या पैलवानांच्या डोक्यावरती तुम्ही ताकदीनं हात ठेवा आणि नुसतं लढ माना साहेब, ही वानर सेना तुमच्या पाठीमागं खंबीर उभी राहील, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. साहेब, आज सेना केसरी स्पर्धा एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुण्यामध्ये भरली होती आणि त्यानंतर ती स्पर्धा बंद पडली. आज चंद्रहार पाटलांच्या रूपाने खूप मोठा आज आपल्या पक्षाला आहे. ही स्पर्धा साहेब तुमच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा परत चालू व्हावी कुस्तीची, एवढी या निमित्ताने विनंती करतो. आणि दीपालीताई इथं उपस्थित आहेत, त्या महिलेने कुस्तीच्या महिलांना महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवून बहुमान दिला, त्या दीपाली ताईंचे सुद्धा आभार मानावे लागतील. शरद काका असतील, रेपाळे साहेब असतील, सर्वच मंडळींचे या निमित्ताने आभार मानावे लागतील. आणि साहेब, तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो, पैलवान साहेब तनभर बोलणारे आणि मनभर करून जाणारी मंडळी आहे. त्यामुळे तुमच्या पाठीमागं चंद्रहार दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप ताकदीने उभं राहू साहेब. तुम्ही आमच्या डोक्यावरती तुमचा हात ठेवा आणि लढ म्हणा. धन्यवाद साहेब.